शेतकरी मित्रांनो, गेल्या 2 वर्षापासून सोयाबीनचे बाजारभाव निश्चांकी पातळीवर आलेले दिसत आहेत. तरी आपण आज राज्यातील 7 जानेवारीचे सोयाबीनचे बाजारभाव जाणून आहोत. आज राज्यातील कोणत्या ठिकाणी सोयाबीनला सर्वाधिक भाव मिळाला पाहूया. बाजार समितीनुसार 7 जानेवारीचे सोयाबीन बाजारभाव. बाजार समिती अहिल्यानगर इथं कमीत कमी 3800, जास्तीत जास्त 4200 आणि सर्वसाधारण 4000 रुपयांचा भाव सोयाबीनला मिळाला. बाजार समिती चंद्रपूर इथं कमीत कमी 3700, जास्तीत जास्त 3920 आणि सर्वसाधारण 3820 रुपयांचा भाव सोयाबीनला मिळाला. बाजार समिती सिल्लोड इथं कमीत कमी 4000, जास्तीत जास्त 4200 आणि सर्वसाधारण 4100 रुपयांचा भाव सोयाबीनला मिळाला. बाजार समिती कारंजा इथं कमीत कमी 3700, जास्तीत जास्त 4135 आणि सर्वसाधारण 4050 रुपयांचा भाव सोयाबीनला मिळाला. बाजार समिती तुळजापूर इथं कमीत कमी 4100, जास्तीत जास्त 4100 आणि सर्वसाधारण 4100 रुपयांचा भाव सोयाबीनला मिळाला. आज सोयाबीनला सर्वाधिक भाव हा अहिल्यानगर इथं मिळालाय. शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.